जय हिंद, जय महाराष्ट्र. तर forest डिपार्टमेंटच्या ग्राउंडचा उद्याचा लास्ट डे दिवस आहे, म्हणजे ज्या दिवशी आपले व्हिडिओ अपलोड होईल तो दिवस शेवटचा असेल, म्हणजे पंचवीस तारीख. पंचवीस तारखेला सर्व forest डिपार्टमेंटचं, नागपूर forest डिपार्टमेंटचं ग्राउंड क्लिअर होणार. त्यानंतर तुम्हाला एकाच गोष्टीची वाट असणार आहे, म्हणजेच cutoff काय लागेल. तर cutoff मी तुम्हाला आज सांगेल आणि आम्ही एक्सपेक्टेड cutoff सांगत आहे की किती असू शकते, कारण तर आम्ही डायरेक्टली स्टडी नाही केला, पण यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली हे सगळे डिस्ट्रिक्ट चे cutoff कशावर कितीवर लागले, कोणचा कितीवर लागला, हे सगळं म्हणजे स्टडी करून आपण जो cutoff काढलेला आहे तो एक्सपेक्टेड cutoff असणार आहे. म्हणजे आपण क्लिअर नाही सांगू शकणार की हाच लागेल म्हणून, पण आपण सा एटी पर्सेंट ते नाईंटी पर्सेंट सांगू शकतो की एवढ्यात असू शकते, पण क्लिअरली नाही सांगू शकणार. तर ज्यांचे मार्क मी जे सांगेल त्या मार्क्स जवळपास असतील तर त्यांनी स्वतःला सेफ फील केलं केलं तरी चालेल, आणि ज्यांचं डायरेक्ट त्याच्यावरही आकडा असेल त्यांनी समजायचं म्हणजे तुमचे तर नाईंटी प्लस चान्सेस आहेत म्हणजे आहेत. आता कारण तर ते सगळा त्यांचा स्टडी केल्याच्या नंतर सगळ्या गोष्टी होईल की ग्राउंडमध्ये किती. आणि तुमच्यासाठी एक महत्त्वाची न्यू न्यूज आहे की जे forest डिपार्टमेंटला ईमेल सगळ्यांनी केले होते त्या मेलवरनं आज तुम्ही याचं बघितलं असेल न्यूज वगैरे, ज्या की ऑनलाईन न्यूज चालत आहेत, जसं की सकाळ, वर्तमान निर्णय यांचे जे न्यूज चालत आहेत त्याच्यावर तुम्ही हेडिंगसुद्धा वाचले असेल की forest डिपार्टमेंटच्या ग्राउंडवर गैरसोय झाल्याचा आरोप अशी एक हेडिंग होती. म्हणजेच खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी forest डिपार्टमेंटच्या ऑफिशियल मेलवर त्यांचे प्रतिक्रिया नोंदवलेल्या आहेत, त्यामुळं forest डिपार्टमेंटचा तो एक अंदाज असू शकते. त्यानंतर काय प्रोसेस होईल, म्हणजे आता हे असू शकते तर पेंडिंगमध्ये राहील का भरती, हे काय आपण सांगू शकणार नाही क्लिअरमध्ये, बट असू चान्सेस असू शकतात की पेंडिंग करू शकतील भरती, कारण काय गै गैरसोय काय झाली. खूप मुलांचा असा विषय विषय होता की त्यांचं म्हणणं होतं की टेक्निकल इश्यू आलेला आहे सेन्सरमध्ये, तर तो पण असू शकते. आणि कोणत्याही इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसवर हंड्रेड पर्सेंट कोणताही कंपनी ट्रस्ट करू शकत नसते, कारण ते इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आहे, तर त्याच्यामुळं सेन्सरवर हंड्रेड पर्सेंट ट्रस्ट करू शकत नसतात ते. त्यामुळं ती ॲक्शन जर का झाली, सपोज इन केस झाली, तर भरती पेंडिंगसुद्धा पडू शकते. या गोष्टी तुम्ही नोट करून घ्या. आता मी तुम्हाला एक्सपेक्टेड cutoff सांगेल आणि त्यानंतर ज्या ज्या कॅटेगरी मी सध्या घेणार नाही त्या कॅटेगरी मी तुम्हाला शेवटी सांगेल की त्या कॅटेगरीचा cutoff किती असू शकते एक्सपेक्टेड. तर पहिले आपण याचं सांगू, ओपनचा मेलचा सांगू, हे तुम्ही नोट करसाल. मेलचा ओपनचा cutoff, ओपन ओपनवाल्यांचा मेल कॅटेगरी म्हणजे मेल जे माणसं असतील, पुरुष असतील, त्यांचा ओपनचा cutoff एकशे सत्तर जाऊ शकतो, कारण तो कॉम्पिटिशन जास्त आहे, दोनशे सत्याहत्तर जागा वाटली, हां दोनशे सत्याहत्तर जागा वाटते काहीतरी नागपूरमध्ये. आणि कॉम्पिटिशन तुमचे सिलेक्शन सिलेक्टेड झाले होते एकोणसाठ हजार विद्यार्थी, एकोणसाठ हजार विद्यार्थी सिलेक्ट झाले होते. त्यामुळे कॉम्पिटिशनचा विचार करू आणि बाकीच्या cutoff चा एक्सपेक्टेड विचार करून आपण हा cutoff काढलेला आहे. हा काय हंड्रेड पर्सेंट हाच cutoff नसणार आहे, पण तुम्ही याच्या जवळपास असाल तर स्वतःला सेफ फील करू शकता.
ओपनचा म्हणजे जे ओपन कॅटेगरीमध्ये येतात त्यांचा cutoff असू शकते एकशे सत्तर प्लस असू शकते किंवा एकशे सत्तर एका मार्काने एकशे एकोणसत्तर असू शकते, एकशे एकोणसत्तर एकशे अठ्याहत्तर सुद्धा असू शकते कॉम्पिटिशनच्या बेसिसवर, पण एकशे सत्तर आपण एक्सपेक्ट केलेला आहे. कारण तर आपण विचार जर का केला तर यवतमाळ, चंद्रपूर, गड गडचिरोली याचे आपण म्हणजे पी डी एफ पण पा बघितलेले आहेत, तर यांचे टॉपर पोर आहेत एकशे ब्याऐंशी पर्यंत गेलेले आहेत. चंद्रपूरचा तुम्ही टॉपर बघू शकता एकशे ब्याऐंशी पर्यंत गेला, यवतमाळचा टॉपर गेला एकशे एक्क्याऐंशी पर्यंत अँड याचा गेला होता आपला गडचिरोलीचा गेलेला आहे एकशे पंच्याऐंशी पर्यंत टॉपर गेलेला आहे. त्याच्यामुळे तो एक्सपेक्टेड cutoff आपल्याला ठेवावा लागेल, कारण तर ह्या ज्या असतात कॅटेगरीच्या जागा रिझर्वेशन असतात, त्याच्यामुळं एस सीच्या दोन, ओबीसीच्या तीन अशा असतात, त्याच्यामुळे त्यांच्यात दुसरा कोणी घुसू शकत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवायची, म्हणून टेन्शन फ्री राहायचं. तर मेलचा सांगितलं मी पहिले, मेल मेलची कॅटेगरी जर का ओबीसी असली तर एकशे सत्तर जाऊ शकते, ओपन असली तर एकशे सत्तर जाऊ शकते, ओबीसी असली तर एकशे पासष्ट जर का असली तर सेफ फील करा स्वतःला. त्यानंतर ई डब्ल्यू एस एकशे पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट पर्यंत जाऊ शकते ई डब्ल्यू एस हा. त्यानंतर एस सी कास्टचा एकशे साठ, एकशे एकोणसाठ किंवा एकशे पंचावन्न जरी असला तरी तो स्वतःला सेफ फील करायचे. त्यानंतर मी लास्टमध्ये दुसऱ्या कॅटेगरी सांगणार आहे. त्यानंतर फिमेलचं घ्या, फिमेल ओपन जाऊ शकते एकशे पासष्ट पर्यंत, कमी सुद्धा जाऊ शकते, ते फिमेलच्या आता ग्राउंडवर डिपेंड आहे की त्यांनी कसं मारलं, त्यांचा टॉपर कितीवर आहे त्याच्यावर डिपेंड असणार आहे. पण एक्सपेक्टेड आपण विचार करू शकतो की एकशे पासष्ट टॉपची असेल फिमेल, एकशे पासष्ट टॉपची असेल ओपनमध्ये हा. त्यानंतर ओबीसी जर का ओबी ओबीसीचा विचार केला तर एकशे साठ फिमेल फिमेल आणि ई डब्ल्यू एस एकशे बासष्ट, एस सी एकशे एकोणसाठ, पंचावन्न, एकशे पंचावन्न किंवा एकशे एकोणसाठ जास्तीत जास्त टॉपर बोलायलो हा. एस टी एस टीचा असू शकते एकशे पन्नास ते एकशे पंचावन्न पर्यंत. तर आता तुम्हाला सांगतोय मी एक चांगली तुमच्यासाठी अजून गुड न्यूज असणार आहे की जे तुमचे पद आहेत याची एक वेटिंग लिस्ट निघणार आहे. म्हणजे एका पदासाठी एक एक किंवा दोन मुलं वेटिंग लिस्टमध्ये पडतील. तर या गोष्टीच्यामुळं एक गोष्ट तुमच्यासाठी होणार आहे की ज्या मुलं भरती जी किंवा ही जॉब जॉईन करणार नाही, ही वॅकन्सी जॉईन करणार नाहीत, त्यामध्ये वेटिंग लिस्टचे मुलं ॲड केले जातील, म्हणजे ते भ पद हंड्रेड पर्सेंट भरल्या जातील, म्हणजे भरल्या जातील. ही गोष्ट लक्षात ठेवायची. वेटिंग लिस्टमध्ये जर का एकशे सत्तर लागला तर एकशे एकोणसत्तर एक एकोणसत्तर किंवा एकशे आठ अडुसष्ट हा विद्यार्थी सुद्धा वेटिंग लिस्टमधून लागू शकते. वेटिंग लिस्ट गडचिरोलीची, यवतमाळ, चंद्रपूर यांच्या लागलेल्या आहेत, म्हणून मी त्या बेसिसवर तुम्हाला बोलत आहे की त्यांचं पण तुम्ही पी डी एफ जाऊन चेक करू शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये वाटलंच तर त्यांची लिंक देईल, तिथून तुम्ही त्यांना ती पी डी एफ डाउनलोड करून वाचू शकता, त्यांच्या वेटिंग लिस्ट लागलेल्या आहेत. आता ज्या विद्यार्थी असतील होमगार्डमध्ये, खेळाडूमध्ये, ज्या फिमेल असतील खेळाडूमध्ये, त्यांनी तर टेन्शन फ्री राहायचं. ज्या फिमेल खेळाडूमध्ये ज्यांच्याकडे नॅशनल लेवलचं सर्टिफिकेट त्यांनी forest डिपार्टमेंटला सबमिट केलेलं आहे त्यांनी एकदम फ्री राहायचे, कारण तुमचा cutoff मी बघितला यव यवतमाळचा cutoff किती गेला असेल एक्सपेक्टेड, म्हणजे मला विचार पण नव्हता करू शकत मी, इतका कमी केलेला आहे. त्याचा गेलेला एकशे बत्तीस खेळाडू फिमेल एकशे बत्तीसवर लागलेला आहे आणि वेटिंग लिस्टवर एकशे अडुस अठ्ठावीसवर वालीच लागू लागलेली आहे. म्हणजे जी खेळाडू फिमेल आहे ती एकशे अठ्ठावीसवर वेटिंग लागलेली आहे आणि एकशे पस्तीस हां पस्तीसमध्ये लागलेली एक म्हणजे हंड्रेड पर्सेंट. तीन जर का जॉईन नाही केलं तर एकशे अठ्ठावीसवाली घेऊ शकणार आहेत. बाकी होमगार्डच्या जागा, आता होमगार्डचा आपण एक विचार करू शकत नाही, कारण होमगार्डच्या जागा राखीव असतात आणि त्याच्यात किती जणांनी होमगार्ड थ्रू फॉर्म भरलेले हे आपल्याला माहिती नाही, त्यामुळं त्या त्यामध्ये आपण काय जास्त बोलू शकणार नाही. माजी सैनिक, माजी सैनिकचा यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली यामध्ये किती गेला असेल? एकशे अडुसष्ट, एकशे अडुसष्ट अडुसष्टवाला टॉपमध्ये आहे त्याच्यात, कशाचा? माजी सैनिकवाला. आणि त्यांचा जो हे वेटिंग लिस्ट, त्यांची वेटिंग लिस्ट फक्त एकशे पंचवीसवर लागलेली आहे, म्हणजे वेटिंग लिस्टचा पोरगा एकशे पंचवीसवर लागू शकतो माजी सैनिक. आता ते माजी सैनिकवाल्यांना तेवढं असायलाच पाहिजे, कारण तर बाप न होण्याचं त्यांनाच ती कमतरता त्यांनाच माहीत असू शकते, दुसऱ्यांना नाही माहीत असू शकते. बाकी तुम्ही आता भरतींचा या काय होणार हे तर पुढं कळणार आपल्याला. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, पोलीस भरती आलेली आहे, एक मार्चपासून फॉर्म चालू होणार आहेत, त्यामुळे त्याच्यावर सुद्धा लक्ष द्या. आता ज्या मुलांचं ज्यांना असं वाटत आहे की याच्या मला एकशे तीस पडले, एकशे अठ्ठावीस पडले ओपन कॅटेगरी, त्यांनी हा विचार सोडून द्या, या भरतीचा विचार सोडून द्या. तुम्हाला पोलीस भरती करायची, एक एक मार्चपासून पोलीस भरती चालू होणार आहे, म्हणजे फॉर्म चालू होणार आहे. आणि शासनाचा निर्णय निर्णय असा आहे की जून जुलैमध्येपर्यंत ही भरती कंप्लीट करायची आहे, कारण पोलीस मुंबई पोलीसमध्ये पोलीस कमी आहेत आणि ही गोष्ट लक्षात ठेवून त्यांनी भरती काढलेली आहे, सतरा हजार चारशे एकाहत्तर पदांची भरती. त्यामुळे तुम्ही त्याच्यावर नक्की फोकस करायचा आहे. वाटलंच तर मी आता लास्ट जे स्क्रीन एंडिंग असते त्यामध्ये त्या भरतीची नोटिफिकेशन, त्या भरतीचा व्हिडिओ पण आपण काढलेला आहे, तो नक्की टाकेल. ती व्हिडिओ तुम्ही नक्की बघायची आहे, म्हणजे तुम्हाला कळून जाईल की तुम्हाला प्लॅन सेटअप कसा करायचा आहे. बाकी ज्या मुलांना डिमोटिवेट झालेले, काय झालेले, तुमचे प्रॉब्लेम जीमेल वगैरे करू शकता तुम्ही डिपार्टमेंटला. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये जीमेल कसा करायचा ते सांगितलं, नसेल तर मग एक आपल्या चॅनलवर जायचं ना, ऑब्जेक्शन ईमेल म्हणून एक थंबनेल आहे, त्याच्यावर क्लिक करायचं, तुम्हाला तिथं कळू शकते की ईमेल कसा करायचा. तर ज्या मुलांचे पंचवीस तारखेला म्हणजे आज ग्राउंड आहेत त्यांना बेस्ट ऑफ लक, चांगले ग्राउंड मारा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.